इगतपुरी शहरातील बस स्थानकाच्या नवीन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते मंगळवारी पार पडले. सुमारे तीन कोटी बावन्न लाख रुपये खर्च करून बस स्थानकाचे रूप बदलणार आहे. इगतपुरी बस स्थानकाची अवस्था अत्यंत वाईट झाली होती. या ठिकाणी बस स्थानकासाठी नवीन इमारत बांधण्यात यावी अशी मागणी प्रवाशांनी अनेक दिवसांपासून केली होती. आता नवीन इमारत होत असल्यामुळे प्रवाशांना व पर्यटकांना सोयीचे होईल. मुंबईहून नाशिककडे जाणाऱ्या बस इगतपुरी आगारात थांबा मिळण्यासाठी पत्रव्यवहार केला जाईल असे आश्वासन यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी दिले. याप्रसंगी मराठा विद्या प्रसारक मंडळाचे संचालक संदीप गुळवे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष फिरोज पठाण, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, ज्येष्ठ नेते उदय जाधव, जिल्हा उपाध्यक्ष महेश शिरोळे, तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, प्रशांत कडू, शहराध्यक्ष वसीम सय्यद, शिवसेना शहराध्यक्ष भूषण जाधव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किरण फलटणकर, महेश श्रीश्रीमाळ, शहराध्यक्ष सज्जन शर्मा, युवा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर पासलकर, माजी नगरसेवक शोभराज शर्मा, सचिन भडांगे, तोरफ कुरेशी, आशाताई थोरात, प्रथमेश पुरोहित, सागर आढार, बाळा चंद्रमोरे, सोमनाथ भोंडवे आदी उपस्थित होते.